हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Starch. स्टार्चचा मराठीत अर्थ तांदूळ, बटाटे इत्यादीमध्ये आढळणारा पिष्टमय पदार्थ, पिष्टसत्व, खळ, मंड, कांजी, वागण्यातील ताठा, अतिऔपचारिकता, खडीचा वापर करून कापड कडकडीत करणे होत आहे. स्टार्चला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You are taking too much starch in your diet. दुसरा वाक्य आहे, It's important to wash the rice to remove the starch. तिसरा वाक्य आहे, Plants produce sugars and starch to provide themselves with energy. चौथा वाक्य आहे, Starch my shirt's collar, please. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.